गृहमंत्री, भारत सरकार, मुख्यमंत्री, महाराष्ट्र पंचायतराज यांच्या उपस्थितीत राज्यात वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरणाचा ऑनलाईन कार्यक्रम संपन्न झाला. त्या अनुषंगाने पेण पंचायत समिती सभागृहात आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, गटविकास अधिकारी सोनल सूर्यवंशी, सविता कांबळे सहाय्यक गटविकास अधिकारी, सुनील गायकवाड कनिष्ठ विस्तार अधिकारी, गणपत पवार सहाय्यक लेखाधिकारी, निधी भोसले कृषी विस्तार अधिकारी यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते. पेण पंचायत समितीच्या माध्यमातून सोळाशे बेचाळीस लाभार्थ्यांपैकी एक हजार एकशे सेहेचाळीस लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता देण्यात आला असल्याचे गटविकास अधिकारी सोनल सूर्यवंशी यांनी सांगितले. मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी शंभर दिवसीय कार्यक्रमाची घोषणा केली असून यामध्ये ग्रामीण गृहनिर्माण योजनांसाठीही शंभर दिवसीय कार्यक्रम दिला आहे. यामध्ये किमान तेरा लाख घरकुलांना मंजुरी देणे, किमान तीन लाख मंजूर घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता म्हणून एकूण रुपये चारशे पन्नास कोटी वितरित करणे, किमान एक लाख घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे, किमान पाच हजार लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध करून देणे, ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्या प्रभावी, गतिमान, दर्जेदार अंमलबजावणी व लोकसहभागासाठी महाआवास अभियान राबवणे हे उपक्रम निश्चित करण्यात आले आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सहा लाख सदतीस हजार एकोणनव्वद उद्दिष्ट व जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर उद्दिष्ट असे एकूण एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट उद्दिष्ट प्राप्त असून आज अखेर सतरा लाख सत्त्याण्णव हजार तीनशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांच्या मंजुरीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. अद्याप एक लाख एकोणसत्तर हजार तीनशे शहात्तर लाभार्थ्यांच्या मंजुरीची प्रक्रिया प्रलंबित असून उर्वरित मंजुरीची प्रक्रिया तात्काळ पूर्ण करून घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.